नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, साध्या कागदावर अर्ज करा, नाव बदलून पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन घ्या, वर्षातून तीन गॅस सिलेंडर मिळणार मोफत, अशा प्रकारचे एक अपडेट्स आले आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना वर्षातून तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जात आहेत. पण अनेक पुरुषांच्या नावावर गॅस सिलेंडर कनेक्शन असल्यामुळे हजारो महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांना वर्षातून तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत घ्यायचे असतील तर अनेक पुरुषांच्या नावावर असलेले गॅस कनेक्शन आता हजारो महिलांच्या नावे नावे करण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी पाहणार आहोत. हजारो महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नाही. या पार्श्वभूमीवर जवळील गॅस एजन्सी किंवा जेथून गॅस घेतो त्या ठिकाणी साध्या कागदावर अर्ज करून महिलेच्या नावे गॅस कनेक्शन बदलून घेता येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची शासनाची योजना आहे. त्यानुसार लाखो लाडक्या बहिणी याचा लाभ घेण्यासाठी पात्र होणार आहेत. पण महाराष्ट्रातील जवळपास अडीच लाख शिधापत्रिका धारकांपैकी अंदाजे एक लाख जण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभापासून वंचित राहत आहेत. त्याच्यामुळं त्याचे प्रमुख कारण म्हणजे त्या कुटुंबातील गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावे असल्यामुळं. या पार्श्वभूमीवर आता त्यांना जवळपास गॅस एजन्सी किंवा वितरकाकडे जाऊन साध्या कागदावर अर्ज करून आधार कार्ड जोडून दिल्यास त्यांना कनेक्शनवरील नाव बदलून दिले जाणार आहे. त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत मिळवता येणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला संबंधित लाभार्थ्यास संपूर्ण पैसे द्यावे लागतील. त्यानंतर काही दिवसांनी शासनाचे अनुदान त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची एक साधी आणि सोपी पद्धत आहे, ती ती नक्की करून घ्या, जेणेकरून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फायदा आपल्या लाडक्या बहिणींना सुद्धा होईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थी कुटुंबातील महिलेच्या नावे गॅस कनेक्शन आवश्यक आहे.
प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्ह्यात अनेक कुटुंबातील गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावे असल्याने या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येत नव्हता. त्याच्यामुळं आत्ता हा व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल अडचण असेल तर आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.